विनय ग्रामविकास बहुउद्देशीय संस्था संचलित विवेकानंद विद्यालय सोलापूर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या 61व्या जयंतीनिमित्त शालेय साहित्य वाटप व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी प्रथमेश महेश कोठे, धनश्रीताई विनायक कोंड्याल व विनायकदादा रामकृष्ण कोंड्याल यांनी आपली भावना व्यक्त केली.
महापालिकेत अतिशय कमी वयात नगरसेवक झाल्यानंतर एक मोठी जबाबदारी त्यांना मिळाली. महापौरपद त्यांना त्यावेळेस मिळालं. मला वाटतं त्यावेळेस महाराष्ट्रात सर्वात यंगेस्ट महापौर म्हणून त्यांना ते पद मिळालं आणि ते आपल्याला काम माहिती आहे त्यांनी कशा पद्धतीने काम त्या ठिकाणी केलं. आज आपण आपल्या मेंटेनन्सची कामं जे करतो, झोनच्या माध्यमातून जाऊन आपण करतो, ती झोनची निर्मिती महेशांना महापौर असताना केली. म्हणजे एक विजन ठेवून काम करणारा नेता आज आपल्यामध्ये नाही आहे. कारण त्याच्या अगोदर सर्वांना सोलापूर महानगरपालिकेत जावं लागत होतं, छोट्याशा कामाला सुद्धा आपल्याला महापालिकेत जावं लागत होतं. पण महापालिकेचं ऑफिस इतरत्र भागात सुद्धा जे छोटे छोटे काम आहेत ते व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून महेश अण्णांनी प्रयत्न केला. आपल्याला दुहेरी पाईपलाईनच्या बाबतीत सुद्धा महेश अण्णांनी 2004 सालीच मला वाटतं महापालिकेच्या बोर्डामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की दुहेरी पाईपलाईन जर सोलापूरला आली नाही तर अतिशय बिकट परिस्थिती सोलापूरवरती येईल. आणि आज आपल्याला ती स्थिती पाहायला मिळते की कशा पद्धतीने आपल्याकडे आज पाणी पुरवठा होतोय हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण आज अनेक महिला तुम्ही या ठिकाणी बसलेला आहात, त्यामुळे पाण्याची अडचण किती मोठ्या प्रमाणात आज होतीये हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. पण ज्यावेळेस 2007ला विनायकदादा या भागातून निवडून आले, मला वाटतं खऱ्या अर्थाने या भागाचा कायापालट करण्याचं काम विनायकदादांनी या ठिकाणी केलं. जसं तात्यांकडे आग्रह धरून महेश अण्णांनी विडी घरकुल या भागात शाळा पाहिजे म्हणून आग्रह धरला, कारण सुपर मार्केटमध्ये पहिला शाळा चालू झाली होती आणि विडी घरकुलमध्ये अनेक जण शाळेसाठी बाहेर गावात यावं लागत होतं, 4-4 किलोमीटर लांब जावं लागत होतं. महेश अण्णांनी आग्रह धरला की विडी घरकुल मधील विद्यार्थ्यांना तिथं शाळा झाली पाहिजे आणि तात्यांच्या माध्यमातून त्या आपल्याला सर्वांना माहिती आहे की विडी घरकुलमध्ये मोठ्या प्रमाणात आज संभाजीराव शिंदे असेल, राज मेमोरियल स्कूल असेल, हे चालत असते. आणि आज त्याच पद्धतीने मला वाटतं विनायक दादांनी सुद्धा रामकृष्ण अण्णांकडे आग्रह धरला आणि आपल्या
डॉक्टर सूर्यप्रकाश दादा कोठे, प्रथमेश दादा कोठे, माननीय श्री विनायक दादा कोंड्याल, अण्णांचे सर्वात जवळचे जे डावा हात किंवा उजवा हात म्हणता येईल असे आपल्या सर्वांना माहीत असणारे शशिकांत केंची काका, केते काका, गुजले मामा, शाळेचे मुख्याध्यापक सुतार मॅडम, गोली मॅडम आणि उपस्थित पालकवर्ग, शिक्षक वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपणाला ह्या अण्णांच्या जयंतीनिमित्त एकत्र यावं लागलं हे खरोखर स्वप्नातसुद्धा वाटत नाही. काहीतरी दुर्दैव म्हणावं लागेल की आपण आज या जयंतीनिमित्त एकत्र आलो. आपण जे आपलं सामाजिक कार्य वगैरे जे करत होतो, आपण अण्णांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवत होतो की आज मला स्वप्नातसुद्धा वाटत नाही आहे की अण्णा आपल्यातून गेलेत आणि अण्णांच्या जयंतीच्या स्मरणार्थ आपणा सर्वांना हा कार्यक्रम करावा लागतोय. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांना मी एवढंच सांगते की अण्णा हे फक्त राजकीय व्यक्तिमत्व नव्हते, तर अण्णा हे सामाजिक, शिक्षण, शैक्षणिक आणि कौटुंबिक सर्व क्षेत्रांमध्ये अण्णांचा जास्तीत जास्त हातभार होता. अण्णांनी खूप अहोरात्र समाजासाठीच लढायचं. माझ्या तरुण नवीन युवा पिढींना काहीतरी हे मिळावं, उद्योग मिळावं, विद्यार्थी नवीन पिढी हे पुण्या मुंबईला न जाता आपल्या आईवडिलांपासून दूर न होता अण्णांचं सतत IT क्षेत्र, सतत काम करणं किंवा पाठपुरवठा करणे, नवीन नवीन उद्योगधंदे आपल्या सोलापुरात कसा आणता येईल यासाठी अण्णांचं सर्वात जास्तीत जास्त लक्ष होतं. अण्णा दिवसभर हे कार्यकर्त्यांमध्ये होते, पण अण्णांचं सगळ्यात जास्त
मोठं केलं, भरपूर निधी दिला आणि काम कसं करायचं हे पण शिकवलं. महापालिकेमध्ये काम करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण कसं करायचं हे महेश अण्णांनी या ठिकाणी शिकवलं. वयाच्या 21व्या वर्षी त्या ठिकाणी आम्ही नगरसेवक म्हणून निवडून गेलो, अपक्ष म्हणून निवडून आलो. महेश अण्णांच्या माध्यमातून अण्णांनी भरपूर निधी दिले. या भागामध्ये काही रस्ते नसतील, ड्रेनेज असेल, रस्ते, ड्रेनेज, पाण्याची व्यवस्था काही नव्हती. अण्णांनी फक्त तुम्ही चला पुढं, काम कसं करायचं मी तुम्हाला निधी देतो आणि काम तुमच्या पाठीमागे राहतो आणि काम कसं करायचं हे आम्हाला सतत शिकवत गेले. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही अनेक या ठिकाणी आपल्या भागाचा विकास करू शकलो. आणि कमी वयामध्ये महेश अण्णा महापौर झाले. 1992-93ला महापौर झाले. महापौर झाल्यानंतर महापालिकेमध्ये कामाची चुणूक कसं असते, झलक कशी असते या ठिकाणी महेश अण्णांनी दाखवून दिलेलं आहे. 2009 साली आमदार म्हणून या ठिकाणी उभारले होते शहर उत्तरला. अण्णा थोडक्यात 7,000 मतांनी राजकारण झाल्यामुळे अण्णा थोडक्यात 7,000 मतांनी या ठिकाणी अण्णांना अपयश आलं, पण तरी कधीही डगमगले नाहीत. शहर मध्यमध्ये परत उभारले, उत्तर सोडून परत मध्यमध्ये उभारले. मध्यमध्ये महेश अण्णा किती फक्त 10-15 हजार मतांनी या ठिकाणी फटका बसला. त्याच्यानंतर शिवसेनेकडनं उभारून शिवसेनेचे जास्तीत जास्त या ठिकाणी महेश अण्णांनी नगरसेवक निवडून आले. जवळपास 20-22 नगरसेवक, ज्या ठिकाणी शिवसेनेचे 4 नगरसेवक निवडून येत होते त्या ठिकाणी 22 नगरसेवक या ठिकाणी काम महेश अण्णांनी निवडून आणण्याचं काम केलं. आणि 22 नगरसेवक निवडून आल्यानंतर ना अण्णांच्या अण्णांना तिकीट या मिळालेलं होतं, त्यात ते तिकीट हुकलं गेलं, वरचं राजकारण झालं आणि फक्त की अपक्ष उभारून सुद्धा या ठिकाणी 40,000 मतं या ठिकाणी महेशांना घेतले. असं अण्णांचा राजकीय संघर्ष आणि आमचे कोठे कोण.